सूर्य खूप वर आलेला आहे आणि सगळं म्हणजे झाडून वगैरे सगळं झालेलं आहे बघा, अगदी स्वच्छ दिसत आहे. इथून तिथं तिकडं सगळं उचललेलं आहे पालापाचोळा. काल नव्हता उचलला, काल तसंच इंजेक्शन मारलं होतं. तर सगळं असं छानपैकी झाडून सगळं पालापाचोळा सर्व गोळा केलेला आहे. आणि इथं सकाळी म्हणजे 7:30ला पाणी जातं बरं का. मला असं वाटलं की आता 1 तारखेपासून बदललं ना, मला वाटलं की 5लाच लाईट जाते का काय, पण 7ला पाणी जातं. तर मग तोपर्यंत मग मी एवढं का होईना सडा मारून घेतला, घरातलं पाणी बिणी भरून झालं, सर्व कामं झालेली आहे आणि पाणी तापवायला पण ठेवलेलं आहे. तर चला आता मी रांगोळी काढते आणि तुम्हाला पण शिकवते. आणि रांगोळी आहे 7 ते 7. पहिले आपण लक्ष्मीचे पावलं काढून घेऊया. चला आता डॉट काढूया 7 ते 7. 7 ते 7 रांगोळी ही खूप अवघड अशी नाही आहे, अगदी सोप्या रीतीने मी तुम्हाला काढून दाखवायचा प्रयत्न करत आहे. अगदी लहान मुलंसुद्धा काढू शकतील अशी ही ठिपक्यांची रांगोळी आहे. आणि बघा तुम्ही आता प्रत्यक्ष बघतच आहात किती सोपी आहे ती. आणि सणावाराला सुद्धा काढू शकतो किंवा इतर रोजच्या दिवशीसुद्धा आपण ही अंगणामध्ये काढू शकतो अशी ही रांगोळी आहे. आहे की नाही सोपी? आता रंग भरायचं म्हटलं तर रंगीत पद्धतीने सुद्धा आपण काढू शकतो, पण आता इथं माझ्याकडं रंग नाही म्हणून मी पांढऱ्याच रांगोळीने अशा कडेकडेने शेड देणार आहे आणि मध्यभागी अगदी ठेवणार आहे. म्हणजे अगदी कसं फळ्यावर आपण जसं चित्र काढतो अगदी त्याच पद्धतीने ही रांगोळी दिसणार आहे. रांगोळी आहे 7 ते 7 ठिपक्यांची.
आपली रांगोळी पूर्ण झालेली आहे आणि तुम्हाला एक वार व्यवस्थित पद्धतीने समोरून दाखवण्याचा प्रयत्न करते. मग असं माहिती असतं तर मग मी आणखीन घेऊन आले असते. म्हटलं आता गॅसवर भाजायचे तर कशाला बसावं म्हटलं एवढं हे करत. तर आता तशी नाही भाजायची बरं का, ते सोलून एकच ठेवायचं. काका त्यांनी काय केलं होतं माहिती का, त्यांनी त्या दादांनी काय केलं होतं, एकच ठेवलं होतं, एकच ठेवलं नाही नाही नाही, ते सगळं त्यांनी काढलं होतं, काढलं होतं, फक्त एकच ठेवलं होतं, म्हणजे ती जळली जात नाही असं. तर आता काका इथं वारं किती सुटले बघा ना. आता मी सकाळी एवढं छान झाडलं होतं ना, तर सगळी पानं, सकाळी एवढं छान झाडलं होतं ना, सगळी पानं बघा तिथं जाऊन बसलेली आहे अंगणामध्ये, मस्त जाऊन जागा निवडली ज्यांनी त्यांनी, ज्यांनी त्यांनी जागा घेतली आहे. आणि माझी रांगोळी म्हटलं 2-3 दिवस काय पुसायची नाही आहे आपण, असंच ठेवूया. आता हे पानं गळती होणारच आहे, पडणार तर आहेच आहे. मला आहे ना कापायचे होते केस आणि ते अगदी घरातल्या घरात कापणार होते. ते कसे कापायचे घरच्या घरी, मी कसे कापते केस जेणेकरून असे वाकडे तिकडे होणार नाही, एकदम सरळच्या सरळ स्ट्रेट येईल अशा पद्धतीने. तर म्हटलं दाखवा तुम्हाला पण करून. ते आता बारगळलं, चला जाऊ दे, उद्या कापते. काय फक्त सोमवारी कापू नये ना केस, सोमवारी आणि शनिवारी, बाकीचे दिवस चालतात.
मग अजून आणायचे का काका?
काय झालं, जास्त झालं.
तिथं भाजले पण बघा, लगेच भाजले. कवळे आहे काका ते?
असं ते कवळे नाही भाजणार लवकर.
नाही भाजणार, कवळे आहे खूप ते. मागच्या वेळेस आहे का, मग त्या त्या दिवशी इथेच आपण केलं ना, तर काय झालं, लय निब्बर होते ते. कंटाळा आला का म्हणजे असं चावून चावून. मी आणले निब्बर, कारण आदल्या दिवशी अक्का म्हणलेले कवळे आणले तू, मग आता आणले कवळे. कवळे निब्बर कसे ओळखायचे? हे असं झुपका त्याचा खूप तपकिरी झाला का मग ते निब्बर राहतं. थोडासा असं सोनेरी कलरचा असला का मग ते कवळे राहतात. आणि अगदीच असा हे असला ना तर ते नेमकी असं काय करतं म्हणजे खूपच असं पांढरा पांढरा जर झुपका असला ना तर नेमकी ते बी तयार होते असं. बघा पुन्हा आपली पार्टी सुरू. मकीची पार्टी आता किती, मग कणसाची पार्टी आता किती दिवस चालत, इथंच ठेवते.
हम्म, टाक मग.
असं टाकून हे बघ, जळाली ती.
टाक टाक टाक, पुरं टाक पुरं.
नाही नाही, जळाली ती, कारण जवळ गेला ना तर ती आसले लागत, जाळत होते ना ती आता तेव्हाच होते. काका झाली झाली ती, काय आला काढले एवढं झालं ते. ती कवळी आणलेली.
जे झालं असेल ते काढून घे.
तेवढं जाळ करायची गरजच नाही. बरोबर पटापटा उलटा बरं. नाही तर काय मोडलं का? नाही टाकू नका तुम्ही, फक्त हे करा जरा. हां हे घे हे घे हे घे हे घे. तर अशी तर आम्ही ना गव्हाचा ओंबा सुद्धा आणून आहे ना हुरडा बनवला होता, त्याला बरेच वर्ष झाले. त्याच्यानंतर काय नाही, पण हुळा हमखास बनवतो. हुळा कुठं बनवायचा ठरला ना तर तो असतो आमचा खळ्यावरच, खळ्यावरच हुळा बनवायचा, मोठा जाळ करायचा, भुसा घ्यायचा, जाळ करायचा आणि मस्त खायचा. आणि तो गरम गरम खायला छान लागतो.
हुळा म्हणजे काय, हरभरा जो असतो ना तो थोडासा होण्याच्या तयारीत असतो आणि कवळपणा सोडलेला असतो. अशा मध्यंतरीतला जो असतो ना तो उपटून आणायचा आणि आणला का मग मस्त असा असंच करायचं, जाळ करायचा, त्याच्यावर असं भाजायचा, वर खाली वर खाली करायचा आणि मग तो आपोआप त्याच्यातून गळला जातो. त्याच्यामध्ये गळला जातो, ते विस्तव सगळा विजून टाकायचा, विजला जातो म्हणा, असं एकदम पसरायचा. मग विस्तव विजला का मग त्याच्यामध्ये जो असं भाजून निघतो ना, आह स्वर्ग. चला मी तुम्हाला आता पुन्हा जवळून दाखवते. हे पहा, थडथड थडथड फटाके वाजू राहिलेली आहे. आणि आज ती लोक नाही आली हा ना काका घ्यायला. पुन्हा अजून आहे बरं का आपला मका, पण ते आता येतील दुपारी. काल दुपारीच आली होती गाडी, काल काही केलंच नाही आम्ही. काल विशेष म्हणजे मी व्लॉगच बनवला नाही. आणि जो मक्यामध्ये गेलो होतो ना, तो जो व्हिडिओ होता आपण गेलो होतो तो लागून होता, म्हणजे दोडक्याची भाजी जी बनवली होती ना त्यालाच लागून होता तो, पण खूप मोठा झाला असता म्हणून आहे ना मी ते दोन विभाग केले. आणि म्हटलं आता हे अंतर खूप होऊ राहिलेलं आहे सारखं 2-2 3-3 दिवसाचं, तर मग मी काल काही व्लॉगच बनवला नाही. मग आज पुन्हा बनवायला सुरुवात केली. तर झालेलं आहे तसे खूप कवळे हे, त्याला एवढी भाजायची गरज नाही आहे. म्हटलं गॅसवर भाजून जाते ते टपकन, तुम्ही मला काय माहिती तुम्ही लाकडं पेटवणार आहे. मग आणखीन जरा मग आणखीन घेऊन येता आले असते चांगले. चला आता पुन्हा खाऊया, मस्त झालेलं आहे हे. आता हे जे आणले ना खूप कवळे आणलेले, मी तेव्हाच भाजून गेले. काका म्हणते एवढे कवळे नको होते. आणि मी आणली होती ही गॅसवर भाजण्यासाठी. आता हे घ्या काका, खा, हे चांगले घ्या. भाजायचं आहे का ते? भाजायचं आहे का पुन्हा? नाही तर भाजा, टाका, नाही तर भाजा, तुम्हाला भाजायचं असेल तर नाही ना, टाका ना ते, टाका ह्याच्यात. नका टाकू ते, नका, हे टाका.
नाही नाही नको भाजले.
मग काल टाकी ते.
पुट्टा आणायला लागत होता. चला, आता आपली पुन्हा झाली आहे मकाची पार्टी. किती वेळा होते अजून काय माहिती. चला, कवळ्या कवळ्याची केली खूप. झाला स्वयंपाक? लाईट कधी येईल ग? हा ना, काल लवकर आली होती, आज कधी येते काय ना. आता आमच्याकडची रात्रीची लाईट जी आहे ना, सकाळी 7ला जाते. मला असं वाटलं त्या दिवशी की 5लाच जाते का काय. मी सगळं पाणी वगैरे भरून ठेवलं 8 दिवसाचं, पण ती जाते आता सकाळची 7 वाजता, कारण 1 तारखेपासून बदललं आणि माझ्या हे काही लक्षात आलं नव्हतं. तर मग सकाळीच मग काय सगळे पाणी बिणी भरून घ्यायचं, मस्त सडा वगैरे मारायचा, छानपैकी रांगोळी काढलीत मस्त, म्हणजे सडा बी मारणं होतं आणि त्याच्यामुळं काही माती दबली का मग ती झाडायला पण सोपं होतं, नाही तर सगळी माती उधळत जाते.